निपाणी परिसरात ढगाळ वातावरणामुळे शाळू उत्पादक चिंताग्रस्त. कोगनोळी परिसरात ऐन शाळू कापणी मळणीच्या हंगामातच वातावरणात अचानक बदल होऊन ढगाळ वातावरण निर्माण झाल्याने शेतकरी चिंताग्रस्त झाले आहेत. परिसरात सध्या रब्बी हंगामातील शाळू पीक चांगले असून गेल्या दोन दिवसापासून शाळू कापणी मळणीची कामे सुरू झाली आहेत. अशा परिस्थितीत पुन्हा पाऊस झाल्यास वैरणीचे नुकसान होण्याबरोबरच ज्वारी काळी पडण्याचा धोका निर्माण झाला आहे. त्यामुळे शेतकरी कापणी मळणीची कामे लवकरात लवकर उरकून घेण्याच्या कामात गुंतला आहे. सध्या सकाळी पहिल्या टप्प्यात मजुरांच्या सहाय्याने कापणी करून शाळूची कणसे खुडणी केल्यानंतर मळणी केली जात आहे. चालू वर्षी शाळू पिकाला पोषक वातावरण मिळाल्याने टपोरीदार कणसे भरले आहेत. पीक चांगले आल्याने उत्पादकांच्या आशा पल्लवित झाले आहेत. गेल्या दोन दिवसापासून ढगाळ वातावरण होत असल्याने शेतकरी चिंताग्रस्त बनला असून आलेला शाळू लवकरात लवकर कापणी मळणी करून घरी आणण्यासाठी लगबग सुरू आहे.
स्वाभिमानी रयत क्रेडिट सोसायटी कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत co op credit society limited, Kognoli, Marathi शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.